आपले आणखी एक स्पॉन्सर्स आहेत, श्री नावेद अख्तर सर. तर मी Rajan Khan सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचासुद्धा सत्कार करावा. सो मी नावेद सरांबद्दल इंट्रोडक्शन करून देतो. त्यांचा ND9 studio आहे जो 2014पासून सुरुवात झालेली आहे. त्या आधीसुद्धा त्यांनी वर्क केलेलं आहे मीडियामध्येच, खूप बेसिक लेवलपासून वर्क करत ते पुढे आलेले आहेत. त्यांनी स्वतःचा स्टुडिओ स्थापन केला ND9 म्हणून. तो आता पुण्यामध्ये पण आहे, मुंबईमध्ये पण आहे. ND9 स्टुडिओमध्ये पोस्ट प्रोडक्शनचं म्हणजे editing, DI, VFX, sound engineering, mixing आणि चित्रपट प्रक्षेपणापर्यंतची जी सर्व कामे आहेत ती सर्व होतात. तर मी नावेद सरांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोला.
एक छोटासा AV आहे, तो प्ले केला तर बरं होईल. मी जास्त वेळ घेणार नाही, पण मला फक्त हे सांगायचं की एकदा परत एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्या शुभम सुद्रिकसाठी. प्लीज उभा राहा शुभम. म्हणजे या मी काय खूप मोठा प्रोड्युसर किंवा खूप असं नाही का, म्हणजे नॉर्मल खूप मोठा स्टुडिओ ओनर आहे आणि खूप साऱ्या गोष्टी आहेत. मी अक्षर मानवसाठी जुडलो ह्याच गोष्टीसाठी की इथे आपण एक्झॅक्ट जी लोकं बुडतात आहे, जी लोकं ज्यांना माहिती नाही आहे की काय व्हायला पाहिजे, त्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहे. मी काही त्यासाठी म्हणजे अक्षर मानवला फंड करतोय किंवा खूप साऱ्या गोष्टीत असं काहीही नाही आहे. मी जस्ट एक सिनेमा लवर आहे आणि मी ही सिनेमासाठी काम करतो आहे. आणि आमच्यात सगळ्यात हुशार एकच व्यक्ती आहे, ही शुभम सुद्रिक. आणि ह्यांनी ही पुस्तक पण काढलेली आहे. ही पुस्तक पण विकत घ्या, जरूर विकत घ्या, कारण की त्याच्यात ज्या गोष्टी लिहिलेल्या आहेत, म्हणजे आपण आहे तर मी पोस्ट प्रोडक्शन करतो, मी फक्त सिनेमा बनवतो, पण तिथून मीही केलेले काही सिनेमे आहेत ते आत्तापर्यंत लोकांपर्यंत पोचलेलेच नाही आहेत. तर ते लोकांपर्यंत पोचावे आणि ह्यांनी हा जो खूप मोठा प्रयास केलेला आहे त्यासाठी परत एकदा जोरदार टाळ्या होऊन द्या शुभम सुद्रिकसाठी. एक छोटीशी AV आहे, म्हणजे स्टुडिओ काय आहे आणि कसा आहे त्याचं एक जस्ट एक छोटंसं 1.5 मिनिटाची AV आहे, ती बघूया आपण.
मी इथे काही माझं प्रमोशन किंवा स्टुडिओज प्रमोशन <laughs> करायला आलेलो नाही आहे. <laughs> हां, पण मला हेच सांगायचं आहे, हा एक ND9 studio setup जो आहे, मी 2000 जसं सांगितलं होतं, 2014ला मी चालू केलं होतं. इथे एक मंतेश सर पण बसलेले आहेत, त्यांनी मला खूप एडिटिंगमध्ये साथ दिलेली आहे. आणि आपल्या मध्ये 2-3 प्रोड्युसर्स आहेत, त्यांनी माझ्याबरोबर सर्व्हिस त्यांना मी प्रोव्हाइड केलेली आहेत. आतापर्यंत माझे 100हून जास्त सिनेमेचं पोस्ट प्रोडक्शन आपण आपल्या इथे कंप्लीट केलेलं आहे आणि 4 प्रोड्यूस केलेले आहेत मी फिल्म, ते अजून रिलीज ऑन रिलीज आहे. जशी शुभमनी ऑरेंज लिली जी लिहिलेली आहे ती आता त्याची एक खूप मोठी न्यूज आता येईलच की ती ऑरेंज लिली कुठल्या प्लॅटफॉर्मवर आपण रिलीज करतोय. खूप मोठा स्टुडिओ आहे, त्यांनी आपली फिल्म रेकग्नाईज केली आणि ती रिलीज करतोय. त्याच्यानंतर खूप सारे शॉर्ट फिल्म्स आहेत, त्या मी प्रोड्यूस पण केल्या आहेत आणि पोस्ट प्रोडक्शनही करतो. म्हणजे बेसिकली मला सांगायचं काय आहे की टेक्निकलचं नॉलेज आहे ना पुण्यामध्ये नाही आहे. म्हणजे मी स्वतः मुंबईमधनं खूप साऱ्या गोष्टी शिकलो, कसे कसे दिवस काढले आणि मग मी पुण्यात स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा प्रयत्न केला. पण मला 4 ते 5 वर्ष मला कळायला गेली की इथलं पुण्यातल्या लोकांना हा प्रकारच माहिती नाही की पोस्ट प्रोडक्शन ॲक्च्युअल काय, हे माहितीच नाही आहे. मी आत्तापर्यंत म्हणजे आज मला 10 वर्ष ऑलमोस्ट आता होत आलेत या लाईनमध्ये. तर मी कुठं बघतो की अरे जसं आता तुम्ही ऐकलं असेल आदर्श नगर मुंबईमध्ये आणि ह्या सगळ्या गोष्टी, तर एक आयडियल सिनेमा ज्यावेळेस आपण म्हणतो तर त्या सिनेमामध्ये एक ज्यावेळेस आपण म्हणतो की अरे आपला 50 लाखाचा सिनेमा आहे, 60 लाखाचा सिनेमा आहे, आपण एक ॲव्हरेज मेकिंग काढतो की 60 ते 70 लाखात वगैरे बनतो. तर ॲव्हरेज मेकिंगचं एक ॲव्हरेज पोस्ट प्रोडक्शनचं एक कॉस्ट असते. कारण की तुमचा ॲक्च्युअल सिनेमा हा मागं पुढं म्हणतो ना आपण, एक जसं एक टर्म आहे की पडद्यामागं आपला एक सिनेमा बनतो, बरोबर आहे का नाही?
तर तो पडद्यामागं बनतो म्हणजे काय की हा पोस्ट प्रोडक्शनमध्ये ॲक्च्युअल सिनेमा बनतो. इथं काहीही करता येऊ शकतं, पण त्याला एक अटी आहेत. तर त्याला एक म्हणतो ना आपण टेक्निकल लोक, जशी तुम्ही स्टार्टला जसा एडिटर सॉरी डिरेक्टर असतो, तसा एक तो म्हणतो की मला हा फलाना DOPच पाहिजे, मग नंतर तो म्हणतो मला हा एडिटरच पाहिजे, मग तो म्हणतो मला हा कंपोजरच पाहिजे, मग तो म्हणतो हा मिक्सिंग इंजिनियर पाहिजे, मग तो म्हणतो हा यार हे स्टुडिओनी आपल्या त्याच्यावर कलरिंगचं काम करायला पाहिजे, आणि नंतर मग ते आउटपुट सगळे निघतात तिथून. मग त्याला एक आयडियल बजेट असतं. हे पुण्यामध्ये I don't know, म्हणजे इव्हन मुंबईमध्ये आणि जे BC कॅटेगरीचे ज्या फिल्म्स आहेत तर त्यांचं हा प्रकारच माहिती नाही आहे लोकांना की तो बजेट काय असतं. आणि म्हणूनच जे आपले जे सिनेमे आहेत ते विकलेच का जात नाही, तर तो एक खूप मोठा म्हणजे एक म्हणतो ना एक डिस्टन्स मी बघितला येत्या या 10 वर्षात, जेवढं माझं आत्ता नॉलेज झालं आहे आणि जेवढे मी आत्ता सिनेमे मार्केटमध्ये घेऊन येतो आहे, तर एक आयडियल बजेट जे म्हणतो आपण मार्केटमध्ये आत्ता 1.5 लाख रुपये पण म्हणतो, अरे आम्ही 1.5 लाखात करून देतो आहे, असे बरेचसे पुण्यामध्ये स्टुडिओज मग माझ्याकडे येतात, सर त्यांनी 1.5 ते 2 लाखात पोस्ट प्रोडक्शन करून देतात, मग तुम्ही किती देताय? मी म्हणतो मी असंच देतो, फुकट देतो, नाहीतर मग करत नाही काम. ह्या दोनच गोष्टी असतात. कारण की एक आयडियल बजेटला जसा डिरेक्टर तेवढा काम करतो, जसा DOP तेवढं काम करतो, तसंच एडिटरसुद्धा काम करतो. आता महंतेश्वर खूप मोठे एडिटर आहेत आपल्याबरोबर, त्यांना माहिती त्यांच्याबरोबर आम्ही बसून किती किती दिवस काम, एक एक दीड दीड महिना काम करावा लागतो. किती सारी गोष्टी असतात ज्या चुकलेल्या आहेत आपल्या शूटमध्ये, त्याला तिथे पूर्ण कंप्लीट करावून घ्यावं लागतं. एक स्टोरी टेलिंग बरंच एक म्हणतो ना, एक डिरेक्टरच एक मोठा एडिटर पण बनतो किंवा एक एडिटर पण खूप मोठा डिरेक्टर बनू शकतो. एडिटर पण तेवढी व्हॅल्यू. मग एडिटरची फीज असते, अरे 20,000त करून द्या, 30,000त करून द्या, मॅक्झिमम 50,000. मी एक सिनेमा केला होता हिमोलिफ नावाचा, त्याचं मी colour, actually by profession I am colourist, तो त्याला एक मी ग्रेडिंग केलं होतं त्या सिनेमाला. एक खूप मोठा एडिटर आहे ते आता ज्यांनी जग्गा जासूस वगैरे केले, तर तो एडिटरची कॉस्ट आहे ना 80 लाख रुपये मिनिमम आहे मुंबईतल्या. एक एडिटर एक सिनेमासाठी 80 लाख रुपये घेतो. आणि आपल्या इथला पुण्यातला असो किंवा आपले आसपासले महाराष्ट्रातले जे छोटे छोटे गावातनं जो ते 80,000 रुपये पण द्यायला आपल्याला लोकांना नाही नाही होतं. ही खूप मोठी चुकीची गोष्ट मला आत्तापर्यंत प्रोड्युसरांकडनं किंवा डिरेक्टरांकडनं किंवा न्यू कमर्स जे येतात त्यांच्याकडे वाटते. त्यालाही एक व्हॅल्यू आहे, त्या व्हॅल्यूला प्रॉपर ते एक व्हॅल्यू ॲडिशन द्यायला पाहिजे मला असं वाटतं. आणि फक्त एक म्हणतो ना एक आयडियल पोस्ट प्रोडक्शन, जे जसं मी आत्ता तिथपर्यंत आलो होतो की आयडियल पोस्ट प्रोडक्शन एक ॲव्हरेज सिनेमाच्या 20% अमाऊंट ही आयडियल पोस्ट प्रोडक्शनची अमाऊंट असते, ती ॲटलिस्ट काढली पाहिजे. ते ज्यावेळेस आपण सिनेमा बनतो त्याच वेळेस ती अमाऊंट रिझर्व करून ठेवा, ती कोणाला देऊ नका. 90% माझ्याकडे आत्तापर्यंत आलेले सिनेमे, 90 का 95 म्हणलं तरी चालेल, सर शूटिंगमध्ये माझं बजेट संपलं आहे. हे हा डायलॉग मी ऐकून ऐकून लिटरली मी आता वैतागला, म्हणलं भाई मी देतो पैसे आता, अजून काय करू. <laughs> माझेच पैसे मीच देतो पण मला देतो का, असं असं झालंय. माझं शूटिंगमध्ये बजेट संपलेलं आहे सर, पण आपल्याला पिक्चर एक नंबर काढायचा, असं करू तसं करू, हे करू, हे गाणं लावू, असं करू, ही प्रोसेसिंग करू, सगळ्या गोष्टी करू. नंतर नंतर मला कळायला लागलं की अरे सगळे पैसे तर हे प्रोडक्शनमध्येच संपवत आहेत. पोस्ट प्रोडक्शन सर 2 लाखात करून द्या, सर 3 लाखात करून द्या. अरे हे जोक आहे का? 3 महिने काम करणार, एक पूर्ण एवढा मोठा स्टुडिओ काम करतो, त्याच्या मागं स्टाफ असतो, त्याच्या मागं एवढे इंजिनियर्स असतात, त्यांचं पण काही मानधन वगैरे असतं का नाही? ती लोकं 5-5 वर्ष एडिटिंगचे कोर्स करतात, शिकतात, मग इथे काम करतात आणि त्यांची काहीतरी एक व्हॅल्यू ॲडिशन असते का नाही सिनेमाला? मग ती व्हॅल्यू कुठे आहे? ह्या गोष्टी आहेत ना, ह्या आपल्याला थोडंसं विचार कराव्या लागतील. आणि मी तर हे सांगेल की ज्याला पण टेक्निकल नॉलेज पाहिजे आहे ना, please feel to come at ND9 studio. मी स्वतः तिथे 24/7 असतो. तुम्ही कधीही स्टुडिओला या, माझ्याकडनं 100% नॉलेज मी हे तुम्हाला विदाऊट एनी चार्ज, किंवा म्हणजे म्हणतो ना की वेळ नाही आहे तरी मी स्वतः वेळ काढून मी तुम्हाला तिथे देईन. म्हणजे असं नाही आहे की मला स्टुडिओमध्ये म्हणजे तुम्ही ही ब्रँडिंग करायला आलो आहे म्हणून मी अक्षर मानवशी पण मी ह्याच गोष्टीसाठी जोडलो की सर मार्केटमध्ये ब्रँडिंग म्हणजे माझं नाव खूप रेअर लोकांनी ऐकलं, पण ज्यांच्या जेवढी कामं केली आहेत ना ही रिपिटेटिव्ह वर्क आहे. मी कधीच कधीच ब्रँडिंग केलेलं नाही, मी कधी समोर पण येत नाही की कोणाला माहिती पण नसेल की माझे एवढे सिनेमे झाले. पण कधी स्टुडिओला या तर तुम्हाला कळेल की ॲक्च्युअल स्टुडिओमध्ये किती सिनेमे झाले आणि काय क्वालिटीचे झाले. म्हणजे मी नॉर्मल छोटीशी शॉर्ट फिल्म पण करतो, तिथून तर मी झी5चे खूप सारे प्रोजेक्ट्स, म्हणजे 6 प्रोजेक्ट्स माझे झी5ला आत्ता ऑन एअर आहेत, तर ते तिथपर्यंत काम करतो. आणि हे सगळ्यात मोठी चूक आहे जे आपण म्हणतो ना की पुण्यामध्ये पोस्ट प्रोडक्शन होत नाही. सर बिलीव्ह मी, मी नावाला मुंबईला एक स्टुडिओ टाकला आहे, कारण की तिथे एक दाखवायला लागतं आणि तिथनं सगळे कामं मी पुण्यामध्ये करतोय. हिंदी प्रोजेक्ट मी पुण्यामध्ये करतोय, तिथून मी कन्नडाचं काम पण घेऊन आलो आणि मी पुण्यामध्ये, मला ती लँग्वेजही कळत नाही. म्हणजे हे आज आपण पुण्यामध्ये करू शकतोय आणि आपण काय करतो त्या गोष्टीसाठी आपण जातो मुंबईला, फक्त DCP अपलोडला मुंबईला जावा, बाकी मला तर नाही वाटत की कशासाठी जावा. तिथे सगळे मोस्ट ऑफ the 90% जे स्टुडिओ आहे तिथं भैया लोकं बसलेली आहेत, ते तुम्हाला कमी रेटमध्ये काम करून देणार आणि तुमचा नंतर सिनेमा संपून जाणार, तुम्हाला कळणारच नाही. ॲक्च्युअल जी व्हॅल्यू एडिशन आहे ना ती सिनेमामध्ये होतच नाही आहे आणि ह्यामुळेच आपले सिनेमे एकदम एकदम एक्स्ट्रीम लेवलला वीक दिसतात, खूप वीक दिसतात. आपल्या इथेही आता हे जे आता मार्केटमध्ये मोठे मोठे आता जे सिनेमे येतात, 70% क्राऊड जे आहे हे महाराष्ट्रातलं, पुण्यातलं आणि पुण्यापासून ते पश्चिम महाराष्ट्रातलं ज्या बेल्टमधलं आहे ना, सगळे मोठे प्रोड्युसर्स आपल्या इकडे आहेत. पण I don't know जे डिरेक्टर्स असतात ना, त्यांना माहिती नाही की काय आहे, की सगळे मोठ्या स्टुडिओमध्येच गेलं तर तिथे काम होतं, असं एक मेंटॅलिटी क्रिएट झालेली आहे. आणि मी तिथून कामं करून, मी पुण्यात काम करून मी फक्त तिथे दाखवायला जातो, कारण की मुंबई हे एक नाव झालेलं आहे. तर मला सांगायचं आहे की ही फिल्मचं जे पोस्ट प्रोडक्शन आहे हे कुठंही होऊ शकतं, पण लक्षात घ्या, कुठंही म्हणजे तुमच्या घरात एक कम्प्युटर लावून एक एडिटरला बोलून तिथं एडिटिंग करतोय आणि आपलं सिनेमा तिथे बनल असं हे समजू नका. तो फक्त एडिट करू शकतो बॉस, त्याला पुढची नॉलेज नसते. एक DI पण एक खूप मोठी टर्म आहे, एक sound design, mixing, foley, SFX खूप सारे, आणि 5.1 प्रीमिक्स आणि मिक्सिंग. आपल्याकडे ॲटमॉसपर्यंतचा सेटअप आहे, मी ॲटमॉसचं पण आउटपुट काढलेलं आहे. तो बेसिकली सांगायचं मला हेच आहे की ज्याला पण टेक्निकल, ज्यांनी पण सिनेमा केलेला आहे, ज्याला करायचा आहे किंवा ज्याला कुठल्याही प्रकारचं टेक्निकल नॉलेज आहे, मी स्वतः तिकडे आहे, तुम्हाला मी स्वतः गाईड करेल, सांगेल. आणि मला खूप आवडतं की लोकांना एक्झॅक्ट नॉलेज द्यायला. मी ॲक्च्युली त्यासाठी मी अक्षर मानवला बरोबर जोडलो आहे आणि मी खूप धन्यवाद करतो Akshar Manav, त्यांनी मला इथे बोलायला संधी दिली आहे. Thank you so much guys, thank you.